नमस्कार, Mohak recipesमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये कोणतीही रेसिपी पाहणार नाही आहोत, तर दूध करपून काळकुट्ट झालेलं पातेलं दोन मिनिटांमध्ये कसं स्वच्छ करायचं हे पाहणार आहोत. या पातेल्यामध्ये मी अर्धा लिटर दूध तापवत ठेवलं होतं व बाहेर दुसऱ्याच कामामध्ये गुंतले असल्यामुळे घरामध्ये दूध गरम करत ठेवलेलं आहे. लक्षात येईपर्यंत दूध करपून करपून पार धुरळा झालं होतं. नंतर हे पातेलं मी घासणीने साफ करायचा प्रयत्न केला, परंतु ते अजिबातही निघालं नाही. तर हे पातेलं मी आता दुसऱ्या एका ट्रिकने साफ करणार आहे. तर इथे या पातेल्यामध्ये जवळपास पाऊण का पातेलं भरून पाणी गरम करत ठेवायचं आहे. आपल्या बायकांची सकाळी व संध्याकाळच्या वेळेस इतकी गडबड होते की अशा प्रकारच्या घटना आपल्या घरामध्ये सतत घडत असतात, परंतु अशा प्रकारच्या घटना घडू नयेत म्हणून बायकांनी नेहमी काळजी घ्यावी. असो, आता झालं ते झालं. आता यामध्ये एक चमचा भरून कपडे धुवायची पावडर घालून घेऊया. कपडे धुवायच्या पावडर व्यतिरिक्त तुम्ही इथे एक चमचा भरून विम लिक्विडही वापरू शकता. अर्धा चमचा खायचा सोडा घालूया. इथे तुम्ही खायच्या सोड्या व्यतिरिक्त अर्धा चमचा इनोही घालू शकता. आता या पाण्याला उकळी येईपर्यंत हे पातेलं थोडंसं असं खरवडून घ्यायचं आहे. आता इथे पाण्याला एक चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे पातेलं असंच भिजत ठेवायचं आहे. व तुम्ही इथे पाहू शकता पातेल्यामधून एकदम काळं पाणी निघत आहे. आता वीस मिनिटांनंतर या पातेल्यामधील पाणी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे पाणी एकतर तुम्ही बाहेर ओतून देऊ शकता किंवा एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये ओतू शकता, परंतु हे पाणी सिंकमध्ये अजिबात ओतू नका. चमच्याने या पातेल्याला थोडंसं खरवडल्यानंतर अगदी अलगद साईचा जो करपलेला थर आलेला आहे तो निघत आहे. आता या पातेल्यामध्ये थोडंसं विम लिक्विड टाकून एका घासणीच्या साहाय्याने पातेलं चांगलं घासून घेऊया. हे पातेलं करपलेलं पाहिलं तेव्हा मला असे वाटले की दूध ते दूध वाया गेले, गॅस ते गॅस गेला आणि आता पातेलंही वाया जाणार. परंतु या ट्रिकने एकदम छान नव्यासारखं पातेलं निघालेलं आहे. पातेलं चांगलं घासून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर तुम्ही ते पाहू शकता एकदम काळं कुळकुळीत झालेलं पातेलं एकदम नव्यासारखं चमकत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसेच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.